नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, मालमत्तेचं वारसा नियोजन. म्हणजे अनेकांसमोर प्रश्न असतोच की बक्षीसपत्र करावं की मृत्युपत्र.
अगदी. आणि कोणता पर्याय निवडल्यास भविष्यातले वाद टाळता येतील, हा कळीचा मुद्दा आहे.
बरोबर. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे जरा हे दोन्ही पर्याय आणि त्यांचे बारकावे समजून घेऊया का?
नक्कीच. बघा, योग्य नियोजन नसेल ना तर नंतर कायदेशीर अडचणी येतात आणि कुटुंबात उगाच तणाव निर्माण होऊ शकतो.
हां.
आता हे दोन्ही जे पर्याय आहेत ते वेगवेगळ्या कायद्यांनुसार चालतात. बक्षीसपत्र येतं मालमत्ता हस्तांतरण कायदा एटीन एटी टू अंतर्गत आणि मृत्यूपत्राला भारतीय वारसा कायदा नाईन्टीन ट्वेंटी फाय लागू होतो.
अच्छा. हं.
पण कायद्याच्या पलीकडे जाऊन व्यवहारात काय फरक पडतो हे पाहणं जास्त महत्त्वाचं आहे, नाही का?
अगदी अगदी. चला तर मग बक्षीसपत्रापासून सुरुवात करू. म्हणजे काय नक्की हे, सोप्या भाषेत सांगायचं तर?
हयातीच आपली मालमत्ता दुसऱ्याला भेट देणं.
हो, बरोबर. आणि यासाठी कोणताही मोबदला घेतला जात नाही. म्हणजे पैसे वगैरे काही नाही.
काही नाही. यातली कळीची गोष्ट म्हणजे हे हस्तांतरण लगेच होतं, देणाऱ्या व्यक्तीच्या हयातीतच. आणि महत्त्वाचं म्हणजे स्थावर मालमत्तेचं म्हणजे जागेचं वगैरे बक्षीसपत्र असेल तर त्याची नोंदणी करणं कायद्याने बंधनकारक आहे.
अच्छा, रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे.
हो, नोंदणी कायदा एकोणीसशे आठ कलम सतरानुसार. यामुळे काय होतं की सरकारी दफ्तरी त्याची नोंद होते आणि नंतर कोणी त्यावर सहजासहजी आक्षेप घेऊ शकत नाही.
हम्म.
आणि ज्याला भेट मिळते त्याने ती स्वीकारल्याचं पण त्यात नमूद करावं लागतं.
ओके. म्हणजे नोंदणीमुळे त्याला एक प्रकारचं कायदेशीर कवच मिळतं म्हणायचं. मग तर वाद टाळण्यासाठी हा चांगला मार्ग वाटतोय.
हो, वाटतो, पण याचे काही तोटे पण आहेत बरं का.
अच्छा, काय आहेत ते?
सगळ्यात मोठा तोटा म्हणजे एकदा बक्षीसपत्र झालं की मालमत्ता देणाऱ्याच्या हातातून पूर्णपणे निघून जाते, त्यावरचं नियंत्रण संपतं.
अरे बापरे, म्हणजे ती व्यक्ती नंतर काही बदलू शकत नाही.
नाही, काही नाही. शिवाय मालमत्तेच्या बाजारभावानुसार मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फी भरावी लागते.
हां.
हा खर्च मोठा असू शकतो.
अच्छा.
म्हणजे सुरक्षितता मिळते पण नियंत्रण जातं आणि पैसाही खर्च होतो.
हे महत्वाचं आहे. म्हणजे नियंत्रण सोडायचं नसेल तर मग दुसरा पर्याय उरतो, मृत्युपत्र.
बरोबर. मृत्युपत्र म्हणजे काय? तर एका व्यक्तीने माझ्या मृत्यूनंतर माझ्या मालमत्तेचं काय आणि कसं व्हावं हे स्पष्टपणे लिहून ठेवलेली इच्छा.
हम्म.
आणि याची गंमत म्हणजे याची अंमलबजावणी त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतरच होते. तोपर्यंत मालमत्ता पूर्णपणे त्यांच्याच मालकीची आणि नियंत्रणात असते.
आणि ते कधीही बदलता येतं हे पण खरंय ना? म्हणजे त्यात फ्लेक्सिबिलिटी खूप आहे.
अगदी. हवं तेव्हा बदलता येतं, रद्द करता येतं, नवीन करता येतं. पण मग यात धोका काय असतो?
काय असतो?
धोका आहे संदिग्धतेचा आणि संभाव्य वादाचा. बघा, मृत्यूपत्राची नोंदणी करणं बंधनकारक नाहीये, ते ऐच्छिक आहे.
ओ, म्हणजे रजिस्ट्रेशन कंपल्सरी नाही? नाही, पण नोंदणी नसेल किंवा त्यात भाषा अस्पष्ट असेल, काही संदिग्धता असेल, तर मृत्यूनंतर वारसांमध्ये वाद होण्याची शक्यता खूप वाढते.
हो, हे होऊ शकतं.
आणि कधीकधी विशेषतः मुंबई, चेन्नई, कोलकातासारख्या मोठ्या शहरांमध्ये मृत्यूपत्राला कायदेशीर मान्यता मिळवण्यासाठी न्यायालयाकडून प्रोबेट घ्यावं लागतं.
प्रोबेट, ते काय असतं नक्की? जरा सोपं करून सांगाल का?
प्रोबेट म्हणजे एक प्रकारची न्यायालयीन प्रक्रिया आहे. न्यायालय हे तपासतं की सादर केलेलं मृत्यूपत्र हे खरं आहे, तेच अंतिम आहे आणि कायदेशीररित्या वैध आहे.
अच्छा.
पण ही प्रक्रिया वेळखाऊ असू शकते आणि खर्चिक पण असते. त्यामुळे मृत्युपत्र सोपं वाटलं तरी नंतर त्यातही कायदेशीर अडचणी येऊ शकतात, विशेषतः जर ते स्पष्ट नसेल किंवा नोंदणीकृत नसेल.
तर असं दिसतंय की दोन्ही पर्यायांमध्ये काही फायदे आहेत आणि काही तोटे पण आहेत. म्हणजे जर वाद टाळणंच मुख्य उद्देश असेल तर बक्षीसपत्र जास्त सुरक्षित वाटतंय, कारण ते हयातीतच नोंदणीकृत होतं.
बरोबर, पण नियंत्रण जातं.
हो, ते आहेच. अगदी. निवड पूर्णपणे त्या व्यक्तीच्या गरजेवर आणि प्राधान्यावर अवलंबून आहे. बक्षीसपत्रात सुरक्षितता जास्त आहे, पण नियंत्रण नाही. मृत्यूपत्रात हयातीत नियंत्रण आहे, बदलण्याची सोय आहे, पण मृत्यूनंतर वादाची शक्यता जास्त. अर्थात जर पुरेपूर काळजी घेतली नसेल तर.
म्हणजे मृत्युपत्र करताना खूप काळजी घ्यायला हवी.
हो, ते अत्यंत स्पष्ट भाषेत लिहावं, साक्षीदार योग्य असावेत आणि शक्य असेल तर नोंदणीकृत केलेलं नेहमीच चांगलं. आणि अर्थातच कायदेशीर सल्लागाराचा सल्ला घेणं कधीही उत्तम.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं तर ज्यांना मृत्यूनंतरच्या संभाव्य वादांची चिंता कमी करायची आहे त्यांच्यासाठी नोंदणीकृत बक्षीसपत्र एक चांगला पर्याय ठरू शकतो.
हो.
आणि ज्यांना हयातीत मालमत्तेवर पूर्ण नियंत्रण हवं आहे त्यांनी स्पष्ट आणि शक्यतो नोंदणीकृत मृत्युपत्राचा विचार करावा.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
काय?
बघा, हे कायदेशीर दस्तऐवज मालमत्तेच्या वाटपाबद्दल बोलतात, पण याचा कुटुंबातील जिवंत माणसांवर, त्यांच्या नात्यांवर काय परिणाम होतो? विशेषतः बक्षीसपत्राची ती अंतिम निश्चितता किंवा मृत्यूपत्रातील बदलण्याची शक्यता.
हम्म.
या कायदेशीर बाबींच्या पलीकडे जाऊन व्यक्तीच्या हयातीच या निर्णयांचा कौटुंबिक संबंधांवर, भावनांवर काय परिणाम होऊ शकतो याचा विचार करणे तितकंच महत्त्वाचं नाही का? म्हणजे केवळ कायद्याचा विचार न करता नात्यांचाही विचार हवा.